Hinganghat संघ शताब्दी वर्षानिमित्त श्री vijayadashami उत्सव व शस्त्रपूजन कार्यक्रम उत्साहात साजरा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर हिंगणघाट नगरातील स्वयंसेवकांच्या वतीनं श्री vijayadashami उत्सव व शस्त्रपूजन सोहळा आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी साडेचार वाजता पथसंचलनानं झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या संचलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. स्वयंसेवक पूर्ण गणवेशात शिस्तबद्ध रीतीनं सहभागी झाले. उत्सव कार्यक्रम सायंकाळी सहा वाजता कॉटन मार्केट, काळी सडक येथे पार पडलाय. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून शैलेश पोतदार, अमरावती प्रांत संपर्क प्रमुख, विदर्भ प्रांत यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी संघ कार्याचं महत्त्व, सामाजिक एकात्मतेचा संदेश आणि संघ शताब्दी वर्षाचे उद्दिष्ट यावर प्रकाश टाकलाय. या कार्यक्रमास नगरातील विविध समाज घटक, नागरिक, स्वयंसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वातावरण राष्ट्रगीत, घोष आणि देशभक्तीच्या भावनेने भारलेले होते. प्रणय बालपांडे, Jansangramnews, Hinganghat.